मनापासून या ठिकाणी सर्वांना धन्यवाद आणि सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हावं अशी आपणास विनंती राहील. या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुभाषदादा पवार आपल्या ठिकाणी संबोधित करत आहेत.
मुरबाड विधानसभा मतदारसंघ या मतदारसंघातील अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराच्या निमित्तानं आज या ठिकाणी जाहीर सभा होत आहे. सुरुवातीला सर्व महामानवांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. महाविकास आघाडीतील आज या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, माझे वडील आणि ज्यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं ते माजी आमदार गोटीरामभाऊ पवार साहेब, मुख्य प्रवर्तक महाराष्ट्र प्रदेशचे महेशजी तपासे साहेब, मंचकार उपस्थित असणाऱ्या जिल्हाध्यक्ष आदरणीय ताई सचिनजी नाटकर, हेमंतजी रुमणे, अभिजी देशमुख, अप्पा गुडे, जयरामजी मेहर, विश्वनाथजी जाधव, चेतनसिंह पवार, दीपक वाघचौडे, मुकेशजी पाटील, संजयजी जाधव, संतोष जाधव, रवींद्र शेठ चंदने, सोमनाथजी मिरकुटे, अभिज जुवारी, संतोषजी विसे, लियाकत शेख सर, वसंत कर, कविताजी वारे, रेखाताई कंटे, उपस्थित आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी मंचकार उपस्थित असणारे सर्वच महाविकास आघाडी घटक पक्षातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, आरपीआयचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी, समोर असणारे सर्व मायबाप मतदार बंधू, उपस्थित सर्व कार्यकर्ते, पत्रकार मित्र, तरुण मित्रांनो, सुरुवातीला सर्व बायबाप मतदार बंधू भगिनींना मी नतमस्तक होतो. आपल्याला सर्वांना विनंती करतो का या मतरूपी आशीर्वाद मला देऊन आपण सर्वांनी मला शक्ती द्यावी अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो. मुरबाड विधानसभा मतदारसंघाची दोन हजार नऊ साली पुनर्रचना झाली आणि बदलापूर शहर या ठिकाणी आल्यानंतर त्यावेळेस आपण अपक्ष म्हणून त्या ठिकाणी लढलो आणि काही थोड्याफार मतांनी त्या ठिकाणी पराभव झाला. खरं म्हणजे या मुरबाड मतदारसंघाला एक वेगळी परंपरा आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व तत्कालीन महसूल मंत्री कैलासवासी घोलप साहेबांनी केलं, पुढच्या काळामध्ये पवार साहेबांनी केलं, मधल्या काळामध्ये विशेष सरांनी सुद्धा या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी केला. दोन हजार नऊ पासून या ठिकाणी जे आमदार म्हणून या ठिकाणी आले त्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित ठेवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झालेला आहे. खरं म्हणजे मुरबाडला आल्यावर सांगायचा बदलापूरचा विकास झाला आणि बदलापूरला गेलं का तिथल्या लोकांची दिशाभूल करायची आणि मुरबाडचा परिपूर्ण विकास मी केला अशा प्रकारचं त्या ठिकाणी सांगायचं. आज बदलापूर शहरामध्ये सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामध्ये आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर एस टी स्टँडचा विषय त्या ठिकाणी आहे. बदलापूर सारख्या शहरामध्ये सुद्धा लाईट या ग्रामीण भागासारखी लाईट जाते येते, अशा प्रकारचे अनेक प्रश्न बदलापूर शहरामध्ये सुद्धा आहेत. त्याचबरोबर कल्याण ग्रामीण सारख्या परिसरामध्ये, अंबरनाथ ग्रामीण सारख्या परिसरामध्ये सुद्धा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. फक्त एक आभास निर्माण केला जातोय का हा सगळा विकास मीच करतोय आणि मीच केलाय. मी गेल्या महिनाभरामध्ये बदलापूर ग्रामीणमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जातो, अनेक वाड्यांना अजूनही रस्ते त्या ठिकाणी नाहीत, अनेक वाड्यांना पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी नाही. आज संपूर्ण मतदारसंघामध्ये शुद्ध पाणी कुठं मिळत नाही, पण एखादं चांगलं काम झालं का ते मी केलं, झालं नाही का त्याचं का खापर दुसऱ्यावर फोडायचं ही त्यांची पद्धत गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे. मुरबाड सारखे केळेवाडी असेल, इतर ठिकाणी दोन हजार नऊ पूर्वी पवार साहेबांच्या माध्यमातून अनेक रस्ते दळणवळणाची साधनं झाली, परंतु पुढच्या काळामध्ये मात्र या विभागाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालं. अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित ठेवले गेलेले आहेत. दोन हजार नऊ पूर्वी कैलासवासी घोलप साहेबांच्या कार्यकाळामध्ये अनेक धरणं झाली, पवार साहेब असताना पाडाळे आणि पवाळे ही धरणं त्या ठिकाणी झाली, परंतु पंधरा वर्षात मात्र एकही धरण या मतदारसंघामध्ये झालं नाही. परंतु तरीही सांगतो आम्ही का मुरबाडचा विकास मीच त्या ठिकाणी केला, अशा प्रकारच्या खोट्या थापा मारल्या त्या ठिकाणी जात आहेत. दोन हजार नऊ साली पवार साहेब आमदार असताना त्या ठिकाणी क्रीडा क्रीडा संकुल मंजूर केलं. आज मुरबाड तालुक्यातील तरुणांना तरुणींना क्रीडा स्पर्धा त्या ठिकाणी घ्याव्यात किंवा त्या ठिकाणी मैदान उपलब्ध व्हावं म्हणून त्या काळामध्ये दोन हजार नऊ पूर्वी क्रीडा संकुल मंजूर झालं, जागा ताब्यात घेतली. परंतु आता दोन हजार नऊ नंतर पंधरा वर्ष झाली, तिथं एक रुपयाचंही काम झालं नाही. अशा प्रकारचा यांचा विकास आहे. त्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. खरं म्हणजे एका बाजूला आमच्या शेतकऱ्यांना सांगायचं का काळू धरण मी होऊ देणार नाही, परंतु दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर यांचे बगल बच्चे त्या गावामध्ये घर नसताना सुद्धा तिथं घरपट्टी घेतायत आणि त्याचा लाभ, त्याचा लूट करण्याचा प्रयत्न करतायत. बोरांड्यासारख्या ठिकाणी मी आपल्याला टोकाड्याच्या सभेत सांगितलं होतं, बोरांड्या गावामध्ये जी यादी पाटबंधारे विभागाकडून आले त्याच्यामध्ये सीमा अनिल घरत, त्याचबरोबर महेश शांताराम पवार, अनिल घरतचा भाऊ, कुटुंबातली दोन नावं यांच्या खोट्या घरपट्ट्या देऊन त्या ठिकाणी नुकसान भरपाईचे घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. कुठल्याही प्रकारचा जोत्या नसताना सुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारची लूट चालू त्या ठिकाणी आहे. त्यामुळे जे काम आज नाही ते सांगायचं. वडोदरा एक्सप्रेस हे आपलं याचं काम आहे, केंद्र सरकारचं काम आहे, परंतु कुठेतरी टोपी घालायची आणि तिकडे बोगद्यात जाऊन चार पाच फोटो काढायचे, आपले पत्रकार आहेत त्यांना घेऊन जायचं आणि त्यांना सांगायचं हा वडोदरा एक्सप्रेस मी केला. समृद्धी मार्ग ज्याचा मुरबाड मतदारसंघाची काडीचा संबंध नाही त्याचे फोटो विकास पर्वामध्ये छापले आणि समृद्धी मार्ग पण मीच केला अशा प्रकारचं सांगण्यात. त्यामुळे अनेक कामं अशी आहेत का ज्याचा या मतदारसंघाशी संबंध नाही, इथल्या जनतेला काही फायदा नाही, असे प्रोजेक्ट त्या ठिकाणी छापले जात आहेत. शापूर वरून जो रस्ता निघाला तो पुढे जे एन पी टी ला जातो, तिकडचा रस्ता झाला, इकडचा रस्ता झाला, मधला रस्ता तो त्या ठिकाणी नंतर झाला, पण बोलले हाही रस्ता मीच त्या ठिकाणी मंजूर केला. त्यामुळे अशी खोटी थापा मारण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करतायत. एका बाजूला सांगायचं खड्डा लागला का माझा मतदारसंघ संपला, माझं तर म्हणणं आहे त्यांच्या घराच्या दारातच खड्डे भरपूर आहेत, तिथंच त्यांचा मतदारसंघ संपतोय. आणि आता आपल्याला सगळ्यांना तेच करायचं आहे का त्यांचा मतदारसंघ पण तिथंच संपवायचा आहे, त्यांनाही तिथंच घरी बसवायचा आहे.
दुसरी घोषणा केली, माझ्या घरात एकही कुडाचं घर सापडणार नाही, कुडाचं घर दाखवा आणि बक्षीस मिळवा. रोज घराच्या बाहेर पडताना कदाचित त्यांच्या त्या कुडाच्या घरांकडे लक्ष नसेल. घराच्या बाहेर पडल्यावर पन्नास मीटरवर किती कुडाची घरं आहेत त्याचे फोटो त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत. त्यामुळे सगळे फक्त खोटं बोला आणि रेटून बोला, दुसऱ्यांनी काम केलं का त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न हे त्या ठिकाणी करत असतात. भरपूर नारळ फोडले गेले, बोलले अनेक कोटीचा निधी मी या ठिकाणी दिलाय. मला त्यांना सांगणं आहे, पंधरा वर्ष तुम्ही काय करत होता? पंधरा वर्ष तुम्हाला रस्त्याचे नारळ फोडता आले नाही. आचारसंहिता लागेपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत नारळावर नारळ, नारळावर नारळ तुमचं फोडायचं काम चालू होतं. इथली जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं समजतंय हा फक्त चुनावी मुला आहे, हे फक्त निवडणुकी सुद्धा निवडणुकीसाठी चालू आहे. त्यामुळे सगळं जनतेला या ठिकाणी समजलेलं आहे. बरं, अनेक त्या ठिकाणी निधी, आमदार निधी, पूर्वी पाटील साहेब आमदार निधी बघितला का लोकांना कुठेतरी एखादा हॉल असेल, एस टी स्टॉप असेल, तिथं बोर्ड लागलेला बघायला मिळायचा. गेल्या पंधरा वर्षातली यादी माझ्याकडे आहे. यांचा आमदार निधी फक्त बाकडे आणि गार्डनची दुरुस्ती एवढ्यावरच त्या ठिकाणी गेलेला आहे. त्यामुळे सामान्य लोकांना त्याचा कुठलाच फायदा त्या ठिकाणी झालेला नाही. फक्त हे सगळं करत असताना उमेदवाराच्या पायाखालची वाळू त्या ठिकाणी निश्चितपणे सरकलेली आहे. साहेब, फॉर्म भरत असताना फार मोठी प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली होती आणि त्याचा धसका घेऊन मग काय कुठील नीती वापरता येईल याचा प्रयत्न त्यांच्याकडून होतोय. माझ्या सेम नावाचा उमेदवार त्या ठिकाणी उभा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. जिल्हा परिषदलाही हाच प्रयोग झाला होता, त्यामुळे जिल्हा परिषदला बावीस पडली होती. आताही तशाच पद्धतीने मतं त्यांना पडतील. मतदार इथला हुशार झालेला आहे, शेवटी मतदार राजा चाणक्य आहे त्या ठिकाणी. त्यामुळे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. कितीही कुटील नीती वापरू द्या, इथली जनता मात्र आता त्या ठिकाणी सगळ्यांनीच त्या ठिकाणी ठरवलेला आहे. बदलापूर शहरातले सुद्धा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत, अनेक गोष्टी आहेत. साहेब मी सांगतोय, या मतदारसंघामध्ये आल्यापासून पंधरा वर्ष झाली इथं आमसभा झाली नाही. इथं फक्त हाम करे सो कायदा. कोणी विचारलं का त्याला काय सांगायचं, तुला कशाला आमसभा पाहिजे, अधिकाऱ्यांना दाबायचा, अधिकाऱ्यांना सांगायचं कुठल्याही प्रकारची सभा लावायची नाही. दादागिरी आणि अरेरावी या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून चालू आहे. अनेक पत्रकार मित्र असतील ते भरपूर जण ओरडले, सातत्यानं बोबाबोंब केली का कुठल्याही परिस्थितीमध्ये आमसभा लावलीही पाहिजे, परंतु पंधरा वर्षामध्ये एकही त्या ठिकाणी आमसभा लावलेली नाही. अनेक प्रश्न अजूनही त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. अनेक नेते कार्यकर्त्यांना फोन करून दम दाखवताय, मनमानी करतायत, याला बघून घेतो त्याला बघून घेतो असं सांगितलं जात आहे. परंतु आता जनतेने ठरवलंय का तुम्हालाच बघून घ्यायचं.
त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता असेल, इथल्या जनतेने ठरवलेलं आहे. तुम्ही दम कोणाला मारताय, आता जनतेने ठरवलंय तुम्हालाच बघून घेणार आहे आणि तुमचाच कार्यक्रम जनता त्या ठिकाणी करणार आहे. अनेक आरोप करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतोय. परवा एक पेपरला बातमी आली, कदाचित काही पत्रकार मित्रांनी वाचली की नाही माहित नाही, का जनसेवेचा शिक्षण मंडळामधून सुभाष पवारांनी तीन लाख रुपये निवडणुकीसाठी घेतले. आता यांना कधी संस्था काय ती यांना माहिती नाही. तीन लाख रुपये मी शपथपत्रामध्ये संस्थेला डिपॉझिट म्हणून त्या ठिकाणी दिलेलं आहे, त्याचा उल्लेख मी त्या ठिकाणी केला. पण यांनी काही पत्रकारांना हाताशी धरून सुभाष पवार यांनी शिक्षण मंडळाचे तीन लाख रुपये घेतले असा आरोप त्या ठिकाणी त्यांनी केला आणि ते काही पत्रकारांना घेऊन तशा प्रकारची बातमी लावली. पण या अशा खोट्या बातम्यांना दाद देणारी इथली जनता नक्कीच नाही. लोकांना समजतंय खरा कोण आणि खोटा कोण हे सगळ्या जनतेला या ठिकाणी माहीत आहे. खरं म्हणजे संस्था म्हणजे काय हे मला वाटतं त्यांना माहीतच नाही. इथली संस्था जी आहे दुय्यम शिक्षण संस्था, ही अजूनही ते अध्यक्ष फक्त नामधारीच अध्यक्ष आहेत, अजूनही चेंज रिपोर्ट झालेला नाही, जुनेच लोक त्या ठिकाणी कमिटीवर, पण हे मिरवतायत का मी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी मिरवतायत, अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी उदाहरण आहे. अनेक प्रश्न आहेत निवडणुकीच्या तोंडावर, अनेक लोकांना खिरापत त्या ठिकाणी चालू आहे, तुला दहा लाखाचं काम देतो, तुला पाच लाखाचं काम देतो, तुला वीस लाखाचं काम देतो, अशा पद्धतीनं या ठिकाणी चालू आहे. परंतु इथला सगळा तरुण वर्ग आहे, इथले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि खास करून महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी ठरवलेला आहे. आणि ही निवडणूक साहेब जनतेने हातात घेतलेली आहे. कधी नव्हे तो एवढा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय. खरं म्हणजे मधल्या आठ दहा वर्षामध्ये जे काही कोणी कार्यकर्ते आमच्यापासून लांब जे गेलेले होते त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी भेटून सांगितलं आहे का या मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये परिवर्तन झालंच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण आम्हाला लागलेले आहेत. अनेक लोक तर माझ्याशी संपर्कात सुद्धा त्या ठिकाणी नसतायत, भेटत नाहीत, प्रत्येकाचं काम त्या ठिकाणी चालू आहे, भरपूर लोक त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत, कोणी त्या ठिकाणी काही बघत नाही, फक्त एवढंच ठरवलेलं आहे का मतदारसंघामध्ये बदल त्या ठिकाणी झाला पाहिजे. शेवटचे दोन तीन दिवस राहिलेले आहेत मित्रांनो. अनेक सोंग ढोंग करणारा माणूस समोर आहे. आपण हे अनेक नाटकं त्या काळात बघितलेले आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. काळजी घेत असताना आपण सगळ्यांनी दोन तीन दिवसाचं चांगलं नियोजन करून गावागावामध्येच आपण सगळ्यांनी थांबावं, मतदाराला आपली निशाणी घराघरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवावी आणि चांगल्या पद्धतीनं मतदान आपण सगळ्यांनी करून घ्यावं, अशा प्रकारची विनंती आजच्या निमित्तानं मी या ठिकाणी करतो. करोना काळ आपल्याला माहित आहे सगळ्यांना, अतिशय वाईट परिस्थिती सगळ्यांची होती.
सर्व मतदारसंघामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये करोनाने अनेक लोकांना लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. परंतु या मतदारसंघातली परिस्थिती पाहिली तर आपले आमदार कुठं होते, कधी करोना काळामध्ये कुठं दिसलेच नाही. मी त्या ठिकाणी उपाध्यक्ष होतो. माझ्या माध्यमातून आम्ही शिवळ्याला कोविड हॉस्पिटल उभा करण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांना कोविड काळामध्ये त्या ठिकाणी नेत असताना, त्यांना भेटत असताना साहेब मी सुद्धा करोना बाधित झालो. आपल्याला माहिती आहे, आपण असाल, आदरणीय पवार साहेब असतील, तत्कालीन पालकमंत्री म्हणजे आत्ताचे मुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत केली. अनेक लोकांनी मला या ठिकाणी मदत केली. तुम्ही तर सातत्यानं डॉक्टर साहेबांशी त्या ठिकाणी बोलत होतात, रोजच्या रोज माझा अहवाल त्या ठिकाणी घेत होतात. आणि असं असताना सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझे आई वडील असतील आणि तुम्ही समोर बसलेली सगळी जनता, या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला जीवनदान त्या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून आज सर्वांसमोर मी या ठिकाणी उभा आहे. आज सर्वांसमोर एवढाच शब्द देतो, काल, आज आणि उद्या, काल आजपेक्षा उद्याच्या काळापासून चोवीस तास आपल्या सेवेत मी राहण्याचा निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करीन. मुरबाडचा विकास हेच केंद्रस्थानी मानून ज्या ज्या गोष्टी सामान्य जनतेच्यासाठी, या मतदारसंघातील लोकांसाठी जे जे काही करता येईल ते निश्चितपणे करण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करेल. हा शब्द आजच्या निमित्ताने देतो. आज पाटील साहेब या ठिकाणी आले, त्यांचं आपल्याला मार्गदर्शन त्या ठिकाणी ऐकायचं आहे आणि त्यामुळं आपण सर्वजण फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांनाच या ठिकाणी नतमस्तक होतो, आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर.